शिवसेनेचे उपशहर प्रमुख बंटी म्हसकर यांच्या माध्यमातून वालवली परिसरात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. 300 पेक्षा जास्त रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केलं. रविवारी शाश्वत पार्क परिसरात हे रक्तदान शिबिर पार पडलं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी रक्तदान शिबिराला उपस्थिती लावली होती. यावेळी बंटी म्हसकर यांनी आजवर केलेल्या कार्याची दखल घेत आगामी निवडणुकीनंतर नागरिकांच्या सेवेसाठी बंटी म्हसकर नक्कीच पालिकेच्या सभागृहात असेल असं आश्वासन वामन म्हात्रे यांनी नागरिकांना दिलंय. बंटी म्हसकर यांच्या माध्यमातून वालवली परिसरात सामाजिक सांस्कृतिक उपक्रमासोबतच विविध कार्यक्रम राबवण्यात येतात. यंदा आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात एकल रक्तदात्यासोबत अनेक दाम्पत्यांनी जोडीने रक्तदान केलं. अनेक वेळा संकटात बंटी म्हसकर यांच्या प्रयत्नाने रक्ताचा पुरवठा झाल्यानं आम्ही या रक्तदान शिबिरात सहभागी झालो असल्याची भावना रक्तदात्यांनी व्यक्त केली आहे. यंदा आयोजित करण्यात आलेलं हे 6वं रक्तदान शिबिर होतं. आजवर बंटी म्हसकर यांच्या माध्यमातून 2000 पेक्षा जास्त बाटल्या रक्त संकलित करण्यात आलंय. आज बंटी म्हसकर परिसरात समाजसेवक म्हणून वावरत असले तरी परिसरातील नागरिक त्यांना नगरसेवकच समजतात, असं समाजकार्य त्यांनी आपल्या परीनं केलंय. यावेळी गटनेते श्रीधर पाटील, शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, समाजसेवक वरुण म्हात्रे, चंद्रकांत म्हसकर, उपशहर प्रमुख तेजस बंटी म्हसकर यांच्यासह महिला शिवसैनिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वालवली शाखेतर्फे नेहमीच विविध उपक्रम राबवले जातात आणि त्याचाच एक भाग म्हणून मेडिकल कॅम्प असो किंवा रक्तदान शिबिर असो, प्रत्येक वर्षी बंटी म्हसकर आणि त्याचे सर्व सहकारी आणि महिला आघाडीच्या पदाधिकारी यांच्या माध्यमातून या शाश्वत पार्क विभागामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं असं जातं आणि त्या शिबिरात या विभागातले सर्व पदाधिकारी असो, सर्व नागरिक असो, उत्स्फूर्तपणे साथ देत असतात. मागच्या वर्षी 260 बॉटल या ठिकाणी रक्तदान झालेलं होतं. तर आज मला वाटतं बंटी म्हसकर यांच्याशी मी चर्चा केली, 300च्या वरचा आकडा आज या ठिकाणी रक्तदान सर्व लोक करणार आहेत. नक्कीच रक्तदानासारखं श्रेष्ठदान कुठचंच नाही.
सातत्याने मागील काही वर्षापासून तेजस उर्फ बंटी म्हसकर याच्या माध्यमातून ह्या भागात रक्तदान शिबिरं असो किंवा विविध आरोग्य शिबिरं, विविध लोकोपयोगी कामं, कार्यक्रम आयोजित केले जातात आणि आज त्यांनी रक्तदान शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून वेगवेगळ्या ठिकाणी विशेष करून थॅलेसेमिया रुग्णांसाठी रक्ताची खूप आवश्यकता असते. आठवड्यातून एकदा दोनदा त्यांचं रक्त बदली करावं लागतं आणि बंटी मस्कर आता आजचा त्यांचा संकल्प आहे की 300पेक्षा जास्त बाटल्यांचं संकलन या ठिकाणी होईल. निश्चितपणे लोक जी पुढे येतात आणि बंटी मस्करवर प्रेम करून अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये सहभाग होतात, हे खरोखरच एक सकारात्मक प्रतिसाद असं मला त्या ठिकाणी वाटतं.
दरवर्षीप्रमाणे शिवसेना शाखा वार्ड क्रमांक 2 आयोजित रक्तदान शिबिर वामनदादा बारकू म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे आम्ही आरोग्य शिबिर असो, ब्लड डोनेट असो, असे कोणतेही कार्यक्रम असू दे, नवरात्र असू दे, सामाजिक कार्यक्रम असू दे, आम्ही या प्रभागामध्ये घेत असतो. ब्लड डोनेट घेताना मला सलग आम्ही आज 5-6 वर्ष हा कार्यक्रम घेतो, पण कार्यक्रम घेताना लोकांचा एवढा उत्साह असतो इथे का भरपूर असतो. दरवर्षीप्रमाणे आम्हाला ब्लड डोनेट करण्यासाठी 200हून जास्त लोक इथे येऊन जातात. यावर्षीसुद्धा आमचं 300 प्लसचा आकडा आहे. सर्व ब्लड डोनेट करणाऱ्या नागरिकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आणि corona मध्ये देखील भरपूर म्हणजे प्रतिसाद आलेला. तसंच याही वर्षी याही वेळेस आम्हाला 200च्या वर आकडा जाईल अशी अपेक्षा आहे आणि ते होणारच. आणि ह्या सगळ्या संकल्पनेमध्ये दादा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा प्रतिसाद असतो, त्यांच्याकडून हे सगळे उपक्रम राबवले जातात. त्याच्यासाठी सगळ्या प्रभागांकडून दादांचे खूप खूप आभार.
अच्छा, पहिले तर बंटी दादाचं खूप खूप धन्यवाद. हे जे सामाजिक कार्यक्रम जे आहेत, जे आपल्या समाजाला अत्यंत महत्त्वाचे आहेत, जसे रक्तदान शिबिर आहे किंवा डोळे चेकअप तपासणी हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मला जेवढं माहिती आहे तर प्रभाग क्रमांक 2 मधलं हे 6वं वर्ष आहे आमचं की जिथे हे रक्तदान शिबिर चालू आहे. आणि उत्स्फूर्तपणे जर तुम्ही बघाल ना साहेब, तर लोकांना ब्लड डोनेशन करण्यासाठी ना बोलवावं लागतं. पण आता तुम्ही जर इकडचं बघाल तर आमच्या सोसायटीमधून आम्हाला फोन करून विचारतात की जागा आहे का आणि आम्हाला यायचं आहे. म्हणून मी माझ्या वाईफला सुद्धा सांगितलं आणि माझ्या बाजूलाच माझी वाईफ आहे, तर आम्ही असं ठरवलं की आपण कपल म्हणजे नवरा बायकोने एकत्र ब्लड डोनेशन करून काहीतरी नवीन असा एक संदेश समाजाला देऊया. आणि आमच्या सोसायटीमधले जवळजवळ 10 ते 15 असे कपल आहेत ज्यांनी असं ठरवलं की आपण एकत्रितरित्या रक्तदान करायचं आणि ह्या कार्यक्रमाला प्रोत्साहन द्यायचं.